आज पुणे शहर युवक काँग्रेसतर्फे खरं तर जनतेनं जनतेच्या करातून मेहनतीनं कमवलेल्या पैशातून कर भरलेला असतो आणि त्या कराच्या पैशातून केंद्र सरकार जर स्वतःची जाहिरात करत असेल, भारत सरकार की मोदी सरकार, हे कुणाला योग्य वाटतंय बघा. तर भारत सरकारच्या जाहिरातीवर मोदी सरकार लावणे आणि स्वतःची जनतेच्या पैशातून स्वतःच्या जाहिरातीसाठी लूट करणे याचा धिक्कार करण्यासाठी आमचे प्रदेशाध्यक्ष कुणालदादा राऊत यांनी आंदोलन केले. आकसपोटी त्यांना तुरुंगात डांबण्यात आले. तर युवक काँग्रेस इथं थांबणार नाही. हा संघर्ष जोपर्यंत जनतेला न्याय मिळत नाही, राहुल गांधींच्या विचारात जो न्याय पाहिजे तो आम्हाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत युथ काँग्रेस थांबणार नाही.
भारतीय राजघ राज्यघटनेनुसार भारत सरकार किंवा इंडिया गव्हर्नमेंट हे दोनच शब्द योग्य आहेत. मोदी सरकार नावाचा असा कुठलाही शब्द नाही. त्यामुळे आमच्या प्रदेशाध्यक्षांनी जी कृती केली आणि भारत सरकारचे जे बोर्ड लावले ती अतिशय योग्य कृती आहे. ही महाराष्ट्रात नाही, देशभर होणार आहे. सगळीकडे भारत सरकार आणि इंडिया गव्हर्नमेंट हेच नाव दिसलं पाहिजे. त्यांना झालेल्या अटकेचा आम्ही युवक काँग्रेसतर्फे निषेध करतो आणि हे आंदोलन महाराष्ट्र पातळीवर, देश पातळीवर या भ्रष्ट मोदी सरकार विरुद्ध कायम चालू राहणार आहे.
ने ज्या पद्धतीने केंद्र सरकार केंद्र सरकार ज्या पद्धतीने स्वतःची ॲडव्हर्टाईज करत आहे, जनतेच्या करातनं जी स्वतःची ॲडव्हर्टाईज करत आहे, मोदीपेक्षा भारत मोठा का मोदी मोठा, हाच सवाल आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष कुणाल राऊत यांनी विचारला आणि त्यांच्या पोस्टरला काळं फासण्यात आलं. त्यांनी फक्त एवढंच विचारलं की भारत मोठा का मोदी मोठा, ह्याच प्रश्नाचं उत्तर त्यांना विचारण्यासाठी आज त्यांना तीन दिवस तुरुंगात टाकून ठेवलेलं आहे. त्यांची अजून सुटका करण्यात आली नाही. ह्याच पद्धतीने जर ते जर हुकुमशाही जर महाराष्ट्रात जर चालू झाली तर त्यांचा ह्याच पद्धतीने आम्ही निषेध करून महाराष्ट्रात अजून आक्रमकपणे आंदोलन करू. युवक काँग्रेस.